नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. आजचा जो व्हिडिओ आहे ना तर तो अतिशय इम्पॉर्टंट आहे, कारण की जर शासन भरती करत असेल ना तर ह्या भरतीमध्ये कोणकोणत्या टप्पे असतात आणि जर एखादा समजा GR आला, एखादं शासनाकडून कागदपत्र आलं तर नेमकं ते कोणत्या टप्प्यात आहे हे जर तुम्हाला कळालं तर तुमचा जो मानसिक गोंधळ आहे किंवा हे जे शिक्षक टीचर्स वगैरे जे आहेत की भरती येणार आहे येणार आहे येणार आहे असं बोलून कोर्सेस सेल करणं म्हणा किंवा नको त्या मानसिकतेत ढकलतात आणि पॅनिक होतं, तर हे पॅनिक होणं तुमचं जर वाचवायचं असेल तर आजचा व्हिडिओ डिटेलमध्ये पहा, पूर्ण पहा, ज्यामध्ये तुम्हाला प्रशासकीय कामकाजाचे किंवा भरतीचे कोणकोणते मुख्य टप्पे असतात ते कळणार आहे. चला, विना वेळ दवडता आपण काय करूया, सुरू करूया. बघा, आता कोणतीही पदभरती सरकारकडून जर जाहीर व्हायची असेल तर त्याच्या आधी काही ठराविक टप्प्यामधून ती भरती जी आहे ना तर ती जात असते आणि हे टप्पे जर विद्यार्थ्यांना समजले किंवा पालकांना समजले तर त्यामध्ये काय मिळेल, स्पष्टता होईल आणि भरती प्रक्रिया कशी सुरू होते आणि जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते हे देखील कळणार आहे. कारण की या ज्या टप्प्या आहेत तर बऱ्याचशा टप्प्यांना कधी कधी 15 दिवस, 45 दिवस, 90 दिवस, कधी कधी 1 महिना किंवा 6 महिने देखील लागतो. मग अशामध्ये आपल्याला तो टप्पा जो आहे तर ते कोणत्या टप्प्यात भरती आहे आणि एक्झॅक्टली आपण कोणत्या पिन पॉईंटला अभ्यासाची अशी फास्ट सुरुवात करायची की एकदम म्हणजे प्रखरतेने अभ्यास करता येईल आणि आपलं पद मिळू शकतं, याची तयारी तुम्हाला मिळू शकते. हे सर्व जे आहे ना तर ते टप्पे जे आहेत तर ते आपण समजून घेणार आहोत. पहिला टप्पा असतो कुठल्याही भरतीचा, तो असतो आकृतीबंध. ठीक आहे, आता कोणतीही पद भरती होत असेल ना तर सगळ्यात अगोदर त्याचा आकृतीबंध येतो, मंजुरी येते, त्या अगोदर मागणी होते. काय होते, मागणी येते. म्हणजे समजा महसूल खातं आहे, महसूल खात्यामध्ये आता समजा तलाठी भरती करायची आहे तर महसूल खातं काय करतं की पदभरतीसाठी सरकारला काय करतं की खात्यामार्फत एक आकृतीबंध तयार होतो की आपल्याकडे एवढे एवढे जागा आहे, तर त्या तत्पूर्वी मागणी येते, मागणीनंतर तर आकृतीबंध होतो, सँक्शन होते. संबंधित विभाग आपल्या विभागात महसूल, आरोग्य, शिक्षण या रिक्त पदाची माहिती शासनाला पाठवतो. तो जो विभाग आहे तो काय करतो, रिक्त पदाची माहिती जी आहे तर ते शासनाला पाठवतं आणि मग शासनाचं एक पत्र येतं की बाबा तुम्ही आकृतीबंध करा. आकृतीबंध म्हणजे काय की किती जागा आहे ही माहिती, आकृतीबंध म्हणजे पदांची संख्या किती आहे याच्या स्वरूपामध्ये ती माहिती असते आणि शासन स्तरावर तपासणी करून नंतर मंजुरी दिली जाते. म्हणजे जर समजा महसूल विभागात 3500 तलाठी पद रिक्त आहे तर ते खरोखर आहेत का, का प्रमाणापेक्षा जास्त मागितले गेलेले आहे का, याची तपासणी देखील शासन होतं. समित्या असतात वेगवेगळ्या, तर त्यामधून ते काय होतं, तपासणी होते आणि नंतर मग मंजुरी येते. उदाहरण घेऊया आपण, समजा तलाठी भरती आहे, तलाठी भरतीचा आकृती मंजुरीचा टप्पा असतो. ठीक आहे, महसूल विभागाची माहिती समजा महाराष्ट्रात एकूण 10,000 तलाठी पदं आहे. ठीक आहे, तर ज्यावेळेस आकृतीबंध तयार होतो तर मंजूर झालेली पदं किती, रिक्त पदं किती आणि भरायची किती, अशा 3 तक्त्यामध्ये, 3 कॉलममध्ये ही माहिती येते. म्हणजे 10,000 तलाठी पदं आहे, त्यापैकी 3500 रिक्त पदं आहे, ठीक आहे, आणि 7500 जी आहे तर ती भरलेली आहे किंवा 6500 भरलेली आहे. तर रिक्त पदाची मागणी केली जाते. विविध समित्यामार्फत प्राथमिक अहवाल मागवला जातो. विविध समित्या ज्या आहेत ना तर त्यांच्यामार्फत प्राथमिक अहवाल मागवला जातो. आता नगर परिषदचा जो काय म्हणता येईल की तो जो एक पत्रक आलेला आहे तर तो भरती संदर्भात नाही आहे, तो त्या समितीच्या स्थापन करण्याबद्दलचा हा तो GR आहे. म्हणजे तो GR आला म्हणजे लगेच भरती आली असं नाही, याच्यापासून वाचायचं आहे म्हणूनच आपल्याला सगळी माहिती घ्यायची आहे. नंतर काय की आकृतीबंध पाठवलं जातं. नंतर विभागाने शासनाला पत्र पाठवलं जातं की आमच्या विभागात 10,000 पदं आहेत, त्यापैकी 3500 रिक्त आहे, तरी आम्हाला भरतीस परवानगी द्यावी, म्हणजे आकृतीबंधाला मंजुरी देण्यात यावी असं पत्र जातं. ठीक आहे. नंतर शासन काय करतं की तपासणी करतं की बाबा यांनी आता 3500 जी पदं सांगितली तर ही पदं रास्त आहे का, ठीक आहे, then मागणी योग्य आहे का ते पाहतात. 3500 म्हणजे नसताना जास्त मागवली का ते देखील पाहिलं तर आर्थिक भार परवडेल का. आता 3500 तलाठ्यांची जर पगार द्यायची असेल तर त्यांचं वेतन आहे, इतर भत्ते आहे, परत पेन्शन आहे, तर या सगळ्या गोष्टीवरचा भार जो आहे तर तो सोसू शकतो का ते देखील पाहिलं जातं आणि नंतरच मग मंजुरी मिळाली जाते. शासन म्हणतं की 3500 पदाची भरती मंजूर करा. ठीक आहे. नंतर यालाच काय म्हणतात की आकृतीबंध मंजूर झाला. आता आकृतीबंध झाला म्हणजे डायरेक्ट जाहिरात येते का नाही, तिथून पुढेही देखील बराचसा वेळ लागतो. किती वेळ लागतो हे पुढच्या टप्प्यावर असतं. म्हणजे हा जो टप्पा आहे हा टप्पा म्हणजे किती जागा मंजूर आहेत याचा निर्णय म्हणजे आकृतीबंध. आकृतीबंधात एवढं कळतं की बाबा किती जागा रिक्त आहे, किती मंजूर होऊन येणार तो नंतरचा भाग राहिला, पण हा काय आहे किती मंजूर आहेत याचा निर्णय आकृतीबंध नसल्यास भरती होऊ शकत नाही. आता एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतीही जाहिरात यायच्या अगोदर आकृतीबंध, बिंदू नामावली, ठीक आहे, वित्त विभाग, हे जर शब्द वगैरे आले तर समजून घ्यायचं किंवा भरती प्रक्रिया जी आहे तर ती चालणीमध्ये आहे किंवा आता येऊ शकते. पण हे जर नसेल तर भरतीची जाहिरात येत नाही. आता तलाठी जे आहे तलाठीचा आकृतीबंध अगोदर मंजूर होईल, नंतर मग नगर परिषदचाही म्हणा किंवा कोणती भरती असेल तर त्यांचा आकृतीबंध मंजूर होतो, नंतर मग त्यालाच काय येते की मंजुरी येते आणि नंतर मग वित्त विभागाचं म्हणा किंवा सेवा प्रवेश नियम वगैरे या गोष्टी येत असतात. दुसरा जो टप्पा आहे तर तो होतो मंजुरी मिळाल्यानंतरच मग पुढचा टप्पा तयार होतो, सेवा प्रवेश नियम, वित्त विभागाची मान्यता, GR आणि जाहिरात, असा जो प्रवास आहे तो जाहिरातीचा सुरू होतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये काय असतं, दुसऱ्या टप्प्यामध्ये असतात सेवा प्रवेश नियम, रिक्रुटमेंट रूल. आकृतीबंधानंतरचा मुख्य टप्पा आहे. आकृतीबंध म्हणजे काय की किती जागा आहे. सेवा प्रवेश नियम म्हणजे आता या जागेसाठी फॉर्म कोण भरू शकतं हे ठरवणं. ठीक आहे. या पदासाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, आरक्षण, कुठल्या संवर्गाचे कुठल्या जातीचे लोक आपल्याला यामध्ये घ्यायचे आहे याचं संविधानिक प्रारूप कायदेशीररित्या तयार केलं जातं आणि नंतर आरक्षण पद्धत कुठल्याही समाजावरती अन्याय नको व्हायला हे ठरवलं जातं. त्या अटी सेवा शर्ती ठरवल्या जातात आणि नंतरच मग नियमांची आखणी होते. कधी कधी जुने सेवा प्रवेश नियम जे आहेत ना तर ते जसेच्या तसे उचलले जातात, पण कधी कधी एखादं नवीन पद आलं किंवा पदाचा अतिरिक्त कारभार त्यांना दिला किंवा नवीन एखादं पद जर निर्माण केलं असेल तर त्यांच्यासाठी सेवा प्रवेश नियम जे आहे तर ते घटनाबाह्य नसायला नको, ते असायला पाहिजे, कायद्याच्या चौकटीमध्ये बसायला पाहिजे किंवा त्यांची चौकट जी आहे तर ती ठरवून दिली जाते. मग यासाठी कोण कोण पद पात्रता काय करू शकतात, कोणत्या संवर्गात असतील, त्यांचं वय काय असायला पाहिजे, त्यांचं सर्टिफिकेट काय असायला पाहिजे, शिक्षण काय असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सेवा प्रवेश नियमामध्ये केल्या जातात. आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर सेवा प्रवेश नियम ही जी आहे तर ही मस्ट गोष्ट असते. आणि नंतर मग नवीन GR काढून जे काही बदल आहे तर ते देखील समावेश केला जातो. या टप्प्यामध्ये काय ठरतं की कोणत्या उमेदवाराला अर्ज करता येईल हे ठरवलं जातं. सेवा प्रवेश नियम हा जो टप्पा आहे तर याच्यामध्ये कोण कोण फॉर्म भरू शकतं किंवा काय अटी पूर्ण करणे बंधनकारक असणार आहे हे येतं. थोडक्यात म्हणजे हा टप्पा अर्ज कोण करू शकतो याचा अंतिम निर्णय आहे. ठीक आहे, दोन टप्पे झाले. चला आता तिसरा टप्पा. तिसरा टप्पा आहे वित्त विभागाची मान्यता, फायनान्स डिपार्टमेंटचा अप्रुव्हल. आता आकृतीबंध मंजूर झाला, सेवा प्रवेश नियम ठरल्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे वित्त विभागाकडून मान्यता घेणे. या 3500 आपल्या एक्झाम्पलमध्ये जे घेतलं आपण 3500 तलाठी, तर त्यांची पगार पण झाली पाहिजे ना. 3500 तलाठी जर वर्षाला त्यांचा पगार म्हटलं तर किती होतो, त्यांचे भत्ते झालं, पेन्शन झालं, बाकीच्या सगळ्या गोष्टी आल्या, तर तो अंदाज जो आहे तर तो वित्त विभाग काढतो आणि नंतर मग तो अंदाजपत्रक जे आहे तर ते कॅबिनेट मंत्रिमंडळासमोर जातं आणि मंत्रिमंडळानं फायनल केलं की नंतर मग त्या भरतीला हिरवा झेंडा मिळतो. ठीक आहे, कॅबिनेट मंडळ यांच्याकडून मान्यता घेणे, कारण पदभरती म्हणजे सरकारवर आर्थिक भार येतो. जसं मी तुम्हाला सांगितलं वेतन, भत्ते, पेन्शन इत्यादी ज्या गोष्टी आहेत तर या ज्या टॅक्स जमा होणार तर त्यातूनच तो जाणार आहे. जे आपल्याकडे बजेट सादर केलं जातं विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये, तर त्यामध्ये देखील याचा अंतर्भाव असतो की कुठल्या डिपार्टमेंटवरती कुठला खर्च होणार आहे, कोणत्या विभागासाठी कशा पद्धतीचा खर्च होणार आहे, तर हे सगळं होतं. आणि ही जी आहे तर ही प्रक्रिया जी आहे तर ती नंतर पुढे पार पाडल्या जाते. आता यामध्ये एक शब्द आला कॅबिनेट. कॅबिनेटचा इथं काय रोल असतो? कॅबिनेटचा रोल जो आहे ना तर तो ॲक्च्युअल भरतीमध्ये नसतो, पण जे धोरणात्मक निर्णय आहे किंवा आर्थिक संबंधी जे निर्णय आहे तर ते कॅबिनेट घेतं. कसं घेतं बघूया. आता कॅबिनेट म्हणजे काय ते पाहू. कॅबिनेट म्हणजे राज्य सरकारमधील मुख्य निर्णय घेणारे मंत्रिमंडळ. कुठलाही मंत्री आला, समजा let's say की महसूल मंत्री आले आणि महसूल मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना किंवा कॅबिनेट मंत्र्याला सांगितलंच नाही आणि तिकडच्या तिकडेच भरती घेतली, असं नाही होत. खालून आकृती बंध येतो मंजूर, सेवा प्रवेश नियम होतात, नंतर मग ते मंत्र्यांच्याकडे जातात आणि मंत्री मग तो अहवाल किंवा प्रस्ताव घेऊन कॅबिनेट मंत्रिमंडळासमोर जातात आणि नंतर तिथे सादर करतात. तिथे जर त्यांनी परवानगी दिली की नंतर मग मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ती जी मीटिंग होत असते ती सर्व सहमतीने देतात की बाबा चला आता ही भरती करायची आहे, या भरतीसाठी एवढा एवढा आपल्याकडे वेतन किंवा एवढा निधी आहे, हा आता तुमच्या याच्यासाठी चालू शकतो, अशा पद्धतीने होतं. म्हणजे यात मुख्यमंत्री आणि सर्व कॅबिनेट दर्जाचे मंत्री असतात, जसं महसूल मंत्री, वित्त मंत्री वगैरे, आरोग्यमंत्री वगैरे, शिक्षण मंत्री इत्यादी त्या कॅबिनेट मंत्रिमंडळात काय असतो की समावेश असतो, यांचा समावेश असतो. म्हणून कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर एवढा जो गाजावाजा होतो ना मंत्र्यांचा, तर तो यामुळेच होतो, कारण की राज्याचं जे धोरण आहे किंवा आर्थिक जे निर्णय आहे तर त्यामध्ये त्यांचा देखील एक महत्त्वपूर्ण वाटा असतो. ठीक आहे, म्हणजे शासनाच्या मोठ्या धोरणात्मक आणि आर्थिक निर्णयांना अंतिम मान्यता देणारं हे मुख्य मंडळ असतं.
ठीक आहे, म्हणून आता हे कॅबिनेट मंत्रिमंडळ किंवा कॅबिनेट ह्या झालं. आता कॅबिनेटची कार्यपद्धती समजून घेऊया. प्रस्ताव तयार होतो, विविध विभाग जसे महसूल विभाग, आरोग्य विभाग भरतीसाठी प्रस्ताव तयार करतात आणि ते मंत्री यांना पाठवतात, डिपार्टमेंटचे जे मिनिस्टर असतील त्यांना पाठवतो आणि त्यांच्या मार्फत तो पुढे जातो कुठं, कॅबिनेटकडे. नंतर मग वित्त विभाग तपासणी करतो त्या अगोदर की बाबा याच्यासाठी एवढा एवढा अंदाजपत्रक खर्च येणार आहे, आर्थिक भार, वेतनमास, अंदाजपत्रकावर वित्त विभाग काय करतं, आपली भूमिका नोंदवते. नंतर कॅबिनेट बैठकीत त्याची मांडणी होते. प्रस्ताव मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट बैठकीत मांडला जातो, चर्चा आणि निर्णय होते. ठीक आहे, काही जर त्रुटी असेल तर त्या त्रुटी ज्या आहेत तर त्या काढायला लावतात आणि नंतर परत त्यावरती बैठक होते आणि निर्णय होतो. मंत्री एकत्र चर्चा करून प्रस्ताव मंजूर करतात, बदल करतात किंवा मग पुढे ढकलतात किंवा मग काही त्रुटी असेल तर त्या काढायला सांगतात आणि नंतर मग शासन निर्णय येतो आणि मंत्रिमंडळाचीच किंवा कॅबिनेट मंत्रिमंडळाची जर परवानगी मिळाली की नंतर मग GR काढला जातो, म्हणजे भरती जी आहे तर ती ॲक्च्युअल जाहिरात यायला सुरुवात होते. या टप्प्यात काय घडतं पहा, संबंधित विभाग उदाहरणार्थ महसूल वित्त विभागाला प्रस्ताव पाठवतो, 3500 तलाठी पदाची भरती करायची आहे, एक्झाम्पलचं समजून घेऊया, दरवर्षी इतका वेतन खर्च येणार आहे. ठीक आहे, वित्त विभाग तपासणी करतं, राज्याच्या बजेटमध्ये एवढा खर्च शक्य आहे का हे देखील वित्त विभाग चेक करतं, आर्थिक शिस्त पाळली जाणार आहे का हे देखील चेक होतं, आरक्षण, वेतन मान्यता याची तरतूद आहे का या सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात आणि नंतर मान्यता दिल्यानंतर अधिकृत पत्र किंवा अधिकृत GR जो आहे तर तो काय येत असतो, निघत असतो. उदाहरण समजून घेऊया, तलाठी जे आहे, तलाठी भरती महसूल विभागाने सांगितलं की बाबा आता आम्हाला 3500 तलाठी पाहिजे. ठीक आहे, मग आता तलाठी भरती पाहिजे तर मग वित्त विभाग काय करेल की अगोदर हिशोब लावेल की आता प्रत्येक तलाठीला समजा जर 35,000 रुपये महिना पगार दिला, ठीक आहे, तर आपल्याला 3500 तलाठी भरती करायची आहे. मग वार्षिक महिन्याचा त्यांचा किती पगार होऊ शकतो, त्यासोबतच त्यांचा वार्षिक किती पगार होऊ शकतो, वार्षिक पगार जो आहे तर तो 1470 कोटी झाला. ठीक आहे, मग वित्त विभाग म्हणाला की आता यांचा पगार जो आहे तो 1470 कोटी होतो. नंतर वित्त विभाग म्हणाला की राज्याच्या बजेटमध्ये या पदासाठी निधी उपलब्ध आहे का हे चेक केलं जातं आणि मान्यता दिली जाते आणि नंतरच त्याबद्दल अधिकृत जो आहे तर तो GR काढला जातो. मग वित्त विभाग सांगतं की हा बाबा राज्याच्या बजेटमध्ये एवढी एवढी निधी आहे, आपण हे काम करू शकतो. मग त्यावेळेस पदभरतीला ॲक्च्युअल झेंडा मिळतो हिरवा आणि नंतर मग GR काढला जातो. थोडक्यात काय, वित्त विभाग आणि कॅबिनेट मंत्रिमंडळ मान्यता आहे. ठीक आहे, यामध्ये काय येतं की या भरतीसाठी वेतन आणि निधी उपलब्ध आहे का नाही याची चौकशी करून मान्यता दिली जाते आणि त्याची खात्री केली जाते. मान्यता मिळाली की पुढचा टप्पा म्हणजे शासन निर्णय, नंतर काय येतो GR येतो, नंतर परीक्षा संस्था ठरवणे, TCS IBPS घेणार परीक्षा का MPSC घेणार की कोण घेणार हे ठरलं जातं आणि कॅबिनेट मंडळ जे आहे ना ते धोरणात्मक निर्णय घेतं. वित्त विभाग अधिकृत जो खर्च मंजूर करतो, कॅबिनेट मंडळाचा इथला प्रवास संपतो भरतीच्या संदर्भातला. ठीक आहे, नंतर मग चौथा टप्पा येतो मंत्रिमंडळ निर्णयावर शासन निर्णय. कॅबिनेट मंत्री यांनी दिली सगळी माहिती, आता शासन निर्णय येतात. शासन निर्णयामध्ये काय होतं मग की पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर GR प्रसिद्ध होतो.
त्रिमुंडीचा जो GR येतो तो, आणि भरतीसाठी अधिकृत परवानगी मिळालेली असते आणि हा टप्पा म्हणजे हिरवा झेंडा असतो. ठीक आहे. नंतर पुढचा जो टप्पा आहे तो आहे भरती प्रक्रिया राबवणे, एक्झाम एजन्सी. नंतर मग परीक्षा कोण घेणार, MPSC घेणार, IBPS घेणार, TCS घेणार, विभागीय मंडळ जसं परीक्षा मंडळ आहे आपलं ते घेणार की स्वतः विभाग घेणार. आता या अगोदर तर स्वतः हा विभागच घ्यायचे, पण विभागाच्या परीक्षेमध्ये भरपूर असे घोटाळे वगैरे व्हायचे, म्हणून काय झालं की आता TCS IBPS यांच्यातर्फे काय की थोडीशी पारदर्शकता आणली जाते. नंतर मग त्यांच्यासोबत करार होतो आणि तांत्रिक बाबी ज्या आहेत तर त्या निश्चित केल्या जातात आणि नंतर मग भरती प्रक्रिया पुढच्या टप्प्यात जाते. जो की सहावा टप्पा आहे तो म्हणजे जाहिरात प्रसिद्ध आणि अर्ज होणे. ठीक आहे, जाहिरातीची माहिती दिलेली असते, ऑनलाईन अर्ज नोंदणी होते, नंतर परीक्षा होते, नंतर काही त्यांचे इंटरव्ह्यू असतील तर ते होतं, काहींना शारीरिक चाचणी आहे जसं की फायरमॅन झालं किंवा PSI झालं किंवा बाकीचे काही पदार्थ की त्यासाठी शारीरिक चाचणी देखील चेक केली जाते आणि जर लागू असेल तर ती होते. नंतर थोडक्यात काय की या टप्प्यात विद्यार्थी प्रथम जाहिरात वाचतात, अर्ज करतात आणि संपूर्ण परीक्षा प्रक्रियेमध्ये काय करतात, सहभागी होते. भरतीचा नंतरचा जो पुढचा टप्पा आहे तो आहे निकाल आणि निवड. ठीक आहे, परीक्षेनंतर अंतिम गुणपत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध केलं जातं, कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क पडले, नॉर्मलायझेशन अमकं धमकं त्याच्यात ते 12 भानगडी आहे. ठीक आहे, ते केलं जातं आणि नंतर मग निकाल होतो, निवड यादी लावली जाते आणि निवड यादीनंतर एक अतिरिक्त वेटिंग लिस्ट, जी निवड सूची जी आहे ती अतिरिक्त प्रतीक्षा यादी ती देखील केल्या जाते. नियुक्ती आदेश संबंधित विभागातून निघून जातो. नंतर वेटिंग लिस्ट जी आहे ना, तर ही ज्या विद्यार्थ्यांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे ते कायदेशीर हक्कदार असतात. मी एवढा वेळ का घेतोय, कारण की ज्यांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे ते कायदेशीर हक्क असतात त्यांना, म्हणजे कायदेशीररित्या हक्क मिळतो. म्हणजे म्हणायचं काय मला की जर समजा वेटिंग लिस्ट जर असेल तर त्यावेळेस नवीन कुठलीही जाहिरात येऊ शकत नाही. Let's say की नगर परिषदचे समजा वेटिंग लिस्ट आहे, आता गट क आणि गट ड मधल्या कुठल्या पदासाठी वेटिंग लिस्ट आहे ते समजणार आहे का? नाही. एक्झॅक्टली तुम्ही कोणत्या पदासाठी जाहिरात येणार आहे ते देखील कळणार नाही. ठीक आहे, आणि मग यामध्ये काय की वेटिंग लिस्टमधले जे लोकांना काय म्हणता येईल की जागा दिल्या जातात ना, तर त्या स्लायडिंग पोझिशननं पण दिल्या जातं. समजा आता वेटिंग लिस्ट आहे 290 जागा होत्या, समजा 300 जागा होत्या, 290 मुलं सिलेक्ट झाले आणि 10 लोक वेटिंग लिस्टमध्ये आहे. तर मग अशा वेळेस let's say की SCच्या कॅटेगरीचा एक मुलगा जो आहे तर त्याला दुसरीकडे नोकरी मिळतो, तिथे चालला गेला, तर 291 नंबरला ज्याचा नंबर आहे त्याला नाही मिळणार. 291 नंबरच्या खाली जो कोणताही SC कॅटेगरीचा जो मुलगा असेल त्याला ते स्लायडिंग पोझिशननी काय होतं की ते वेटिंग लिस्टमधून एक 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 विद्यार्थी भरले जातात. वेटिंग लिस्टमध्ये जर समजा आता वेटिंग लिस्ट 300 पदं आहेत आणि 10 पदं जे आहेत तर ते भरायचे बाकी आहेत, वेटिंग लिस्ट आहे, तर फक्त शासन त्याच्यातून 10च पदासाठी वेटिंग लिस्टमधून पद भरू शकतो किंवा 10च लोकांना चान्स देऊ शकतो. 10पेक्षा जास्त जे आहे तर ते पदं भरल्या जाऊ शकत नाही. हा देखील एक नियम आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने महाराष्ट्रातील भरपूर शिक्षकांना, विद्यार्थ्यांना वेटिंग लिस्ट काय असतं आणि वेटिंग लिस्ट व्हॅलिड असेपर्यंत खरोखर जाहिरात येते का का नाही येत याबद्दल संभ्रम आहे. परत एकदा सांगतो, जोपर्यंत वेटिंग लिस्ट कुठल्याही एका विभागाची असेल, व्हॅलिड असेल, जिवंत असेल, तोपर्यंत नवीन पदभरती येत नाही. हा देखील एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्ही लक्षात घ्यायची आहे. ठीक आहे, वेटिंग लिस्ट असेपर्यंत नवीन भरती का येऊ शकत नाही ते देखील सांगतो. शासन किंवा विभागाने एकदा वेटिंग लिस्ट काढली की त्यातले उमेदवार कायद्याने हक्कदार ठरतात. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं, वेटिंग लिस्टमधून जागा भरल्या जात असताना नवीन जाहिराती काढल्यास विद्यमान उमेदवार जे आहेत तर ते न्यायालयात दाद मागू शकतात. ते हायकोर्टामध्ये म्हणा किंवा कोर्टामध्ये केस टाकू शकतात की बाबा आमची जागा असताना तुम्ही नवीन पद भरती कसं करू शकतात. न्यायालय साधारणपणे शासनाला विचारतं की अजून वेटिंग लिस्ट आहे, पात्र उमेदवार आहे, मग तुम्ही नवीन भरती कशी काढू शकतात, हे होतं. आणि मग नवीन भरतीची गरज काय हे देखील शासनाला विचारलं जातं. बऱ्याचशा ज्या भरत्या आहेत तर या प्रकारच्या न्यायालयीन कात्रीत सापडलेल्या आहे आणि त्यावरती स्टे देखील आलेला आहे. म्हणून जोपर्यंत वेटिंग लिस्टचा कालावधी संपत नाही किंवा ती पूर्णपणे वापरून होत नाही तोपर्यंत नवीन जाहिरात काढणे अशक्य असते. ही एक देखील महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, तर आजच्या पुरते एवढंच. I hope की भरतीचे जे काही 7 टप्पे आहेत ते तुम्हाला कळाले असणार आहे. आता नेमकं कुठलाही कागद, कोणतीही चिटोरी, कोणताही शिक्षक घेऊन जर तुमच्यासमोर आला तर त्यावेळेस ती भरती प्रक्रिया कोणत्या स्टेपमध्ये आहे हे देखील तुम्हाला कळणार आहे. म्हणजे आकृतीबंध मंजूर झाला म्हणजे नेमकं तिथून पुढेही भरतीला बराचसा वेळ असतो, अवधी असतो. जाहिरात ज्या दिवशी जरी आली तरी त्या दिवसापासून तुमच्याकडे जवळपास 90 दिवस ते 120 दिवस अभ्यासासाठी भरपूर असतात, पुरेसे असतात. आणि तुम्ही महाराष्ट्रातली कुठलीही Saralseva द्यायची असेल तर 4 महिन्यामध्ये त्याची व्यवस्थित तयारी करू शकता. म्हणजे जाहिरात जरी निघाली तर तिथून पुढे 90 ते 100 दिवसामध्ये पेपर होतो. परीक्षेसाठी तयारी करण्यासाठी मला असं वाटतं की खूप चांगला वेळ मिळतो. म्हणून अगोदर वर्षभर अगोदर किंवा 7-8-10 महिने अगोदर तयारी करण्यापेक्षा, आता हा एक वादाचा मुद्दा असू शकतो, तुम्ही कोण सांगणार आहे की 8 महिने किंवा 6 महिने, ठीक आहे, अगोदर जरी तयारी केली तरीही खूप चांगलं असतं. पण एक तार्किकपणे जाहिरात कधी येऊ शकते या अंदाजाने हा सेंटर पॉईंट जर मानला तर गोष्टी तुमच्या क्लिअरली लक्षात येतील की कधी भरती येणार आहे किंवा किती वेळ आणखी भरती लागू शकतो. ठीक आहे, व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काय दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर त्या नोंदवू शकता. आणि येस, आतापर्यंत एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.